तर Gora कुंभाराने ही चार भावंड म्हणजेच निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई आणि नामदेव महाराजांना एका लाईनीत उभं केलं. मडकी बनवण्याचं काम करायचे Gora Kumbhar. मडकी बनवण्याचं जे असतं ना हत्यार, चेपाटणं म्हणतात त्याला, ते घेऊन आलेले बरोबर. त्यांनी जाऊन डोक्यावर मारलं.
डोक्यावर मार.
कोणाच्या? निवृत्तीनाथांच्या.
अच्छा.
म्हणतात पक्क आहे मडकं. नंतर ज्ञानेश्वर माऊलींच्या डोक्यावरती मारलं, बोलतात पक्क, हे पण पक्क आहे. सोपान हे पण पक्क, मुक्ताईच्या डोक्यावर हे पण पक्क.
मुक्ताई पक्क.
आणि नामदेवांच्या डोक्यावरती मारलं आणि बोलतात हे कच्च आहे, हे अजून पक्क झालेलं नाहीये. हे ऐकून नामदेवांना राग येतो.
हो.
माझ्याशी साक्षात पंढरपूरचा Vithoba बोलतो, माझ्या हातून अन्न ग्रहण करतो.
अहंकार परत.
अहंकार आला, तरा तरा करून मंदिरमध्ये गेले विठ्ठलाशी भांडण करण्यासाठी. विठ्ठलाला सांगायला लागले की हे मला कच्च म्हणतायत. विठ्ठल बोलायला लागला, नामदेवा, स्वप्नात जर सोनं बघितलं ते सोनं तुझं होणार का? तसंच माझं तुझ्याशी संभाषण होतं म्हणून तू पक्का नाही होणार आहे. तुला जर पक्क व्हायचं असेल तर Guru पाहिजे.
गुरुचं महत्व.
Vithoba राय सांगतो की आज तुला तुझा Guru मिळणार, तू जा शोधायला सुरुवात कर. नामदेव सकाळी मंदिरमध्ये गेलेले Vithoba रायांजवळ संभाषण करायला, आणि ज्यावेळेस Vithoba राय सांगतात की जा Guru शोध, फिरत फिरत पूर्ण गावभर फिरायला लागतात, कुठेच मिळत नाही. शेवटी दुपारचा वेळ असतो, एका शिव मंदिरात जातात. तिथे बघतात आतमध्ये गाभाऱ्यामध्ये शिवलिंगावरती एक व्यक्ती पाय ठेवून बसलेला असतो. ते बघतात, अरे हा तर माझा Guru होऊ शकत नाही, याला हेच समजत नाहीये की शिवलिंगावरती पाय ठेवायचे नसतात. आणि ते बाहेर पडायला लागतात. एवढ्यात आवाज येतो, नाम्या कुठे चाललास, ये इकडे. जोरात आवाज येतो. नामदेव परत गाभाऱ्याजवळ जातात आतमध्ये, बोलतात कशाला आलाय ते? ते कोण असतात? विसोबा खोचर. तिथे शिवलिंगावरती पाय ठेवून बसलेले. नामदेव म्हणतात मला Guru शोधण्याचा आदेश झालाय साक्षात विठुरायाजवळून, म्हणून मी Guru शोधत फिरतोय, पण माझे Guru तुम्ही नाही आहात, तुम्हाला हेच समजत नाही की शिवलिंगावरती पाय ठेवायचे नसतात. तर विसोबा राय म्हणतात कुठे नाहीये शिवलिंग, तुझ्या पायाखाली बघ. तर काय आश्चर्य, सगळ्या ठिकाणी शिवलिंग दिसायला लागतात. अरे कणाकणात तो वास करतो, कुठे नाहीये तो. हे ऐकून नामदेव विसोबा रायांना आपला Guru म्हणून स्वीकार करतात.